मुलांनो, मजेत ना? आज ही शिल्पा नानी तुम्हाला यशा नावाच्या एका गोड मुलीची गोष्ट सांगणार आहे. ऐका हां. यशा नावाची एक गोड मुलगी आपल्या आईबाबांबरोबर राहत होती. ती आईबाबांची खूप लाडकी होती. तिचे ते खूप लाड करीत असत व यशाही त्यांचा आदर करीत असे. सांगितलेले सर्व ऐकत असे. आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची ती काळजी घेत असे. पण एक खोड म्हणजे एक वाईट सवय होती यशाला की तिला आवडलेली प्रत्येक वस्तू तिला कोणत्याही किमतीवर हवीच असायची. काय वाटेल ते झालं तरी हवी म्हणजे हवीच ती वस्तू. एकदा ती शेजारच्या खुशबू नावाच्या मैत्रिणीकडे गेली तर तिच्याकडे एक छान पेन्सिल बॉक्स होता. यशाला तो पेन्सिल बॉक्स खूप आवडला व तिने काय केलं माहिती आहे? घरी आली व आपली छान स्कूल बॅग खुशबूकडे घेऊन गेली आणि म्हणाली की ही छान नवीन स्कूल बॅग आहे, ही तू घे आणि मला तुझा पेन्सिल बॉक्स दे. खुशबू त्यावर आधी तर नाही नाहीच म्हणाली, पण मग सुंदर व मोठी स्कूल बॅग पाहून ती कबूल झाली पेन्सिल बॉक्स द्यायला. ही घे यशा. यशाच्या या सवयीमुळे तिचे आईबाबा खूप त्रस्त व परेशान होते. तिला समजायचे की दुसऱ्याकडच्या वस्तू पाहून हाव करू नये, आपल्याजवळ जे आहे त्यात समाधान मानलं पाहिजे. पण यशा त्यांचं हे म्हणणं मात्र ऐकत नसे. पण एक दिवस तिची ही सवय सुटली. कशी ते ऐका. एक दिवस यशा शाळेत गेली व वर्गात शिरताच तिने काय पाहिलं की सर्व मुलं मुली सना नावाच्या मुलीभोवती कोंडाळं करून उभी आहेत व ती त्यांना स्वतःच्या जवळचं सुंदर पेन दाखवते आहे. यशा पण आली व सनाच्या हातून पेन घेऊन पाहू लागली व म्हणाली, खूपच सुंदर आहे गं सना हे पेन. तेवढ्यात प्रार्थनेसाठी शाळेची घंटी वाजली, बेल वाजली व सनाने घाईघाईनं ते पेन यशाच्या हातून घेऊन आपल्या स्वतःच्या बॅगमध्ये ठेवून दिलं, दप्तरात ठेवून दिलं व सर्वजण असेंब्ली हॉलमध्ये प्रार्थनेसाठी गेले. सर्वजण लाईनमध्ये उभे होते. तेवढ्यात बाईंनी म्हणजे मॅडमनी म्हटलं, यशा जा वर्गातून एक खडू म्हणजे चॉक घेऊन ये हां. यशा पटकन आपल्या वर्गात गेली आणि चॉक आणायला तर तिचं लक्ष सनाच्या बॅगकडे गेलं. मनात म्हणाली, सनाचं पेन किती सुंदर आहे ना, एकदा पाहूया का? आपण चोरी थोडीच करणार आहोत, केवळ एकदा पाहणार तर आहोत. असे म्हणून यशानं सनाच्या बॅगमधून पेन काढलं आणि पाहू लागली. तेवढ्यात यशाला कोणीतरी येण्याची चाहूल लागली, म्हणून तिने ते पेन घाईघाईने आपल्या खिशात टाकलं आणि वळून पाहिलं तर मेहक नावाची मुलगी वर्गात येत होती. यशाने खडू म्हणजे चॉक घेतला व असेंब्ली हॉलमध्ये बाईंजवळ गेली, मॅडमजवळ गेली. आता ते पेन तिच्या खिशातच राहून गेलं. तिने विचार केला की प्रार्थना संपली की वर्गात जाऊ व ते पेन सनाच्या बॅगेत ठेवून देऊ. पण गडबडीत सर्वच मुलं एकदमच वर्गात आली व बरोबर मॅडमही आल्या म्हणजे मिसेस शर्मा.
व वर्गात आल्या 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 त्या मुलांना म्हणाल्या, मुलांनो, आपल्या वह्या आणि पेन काढा, नोटबुक्स काढा व लिहा जे मी सांगते ते. तर मुलांनी पटापट आपल्या वह्या काढल्या, नोटबुक्स काढले, पेन काढलं. सनाने पण वही काढली व पेन शोधू लागली, पण पेन कुठं सापडेना. ती विचार करू लागली, आत्ता तर इथं होतं पेन, आता कुठे गेलं, दिसतच नाही आहे. म्हणून तिने बॅगमधील सर्व पुस्तकं वह्या बेंचवर काढल्या, तरीही पेन सापडेना. आता सना रडकुंडीला आली. तर मॅडम म्हणाल्या, म्हणजे मिसेस शर्मा, त्या म्हणाल्या, सना काय चालू आहे तुझं हे? सर्व पुस्तकं बाहेर काढलीस, नोट्स का नाही लिहिते? त्यावर सना म्हणाली, मॅडम मी नोट्स लिहायला तर वही काढली, पण माझं पेन दिसत नाही आहे. माझं आजच मी नवीन पेन आणलं होतं. त्यावर मॅडम म्हणाल्या, तुला नक्की आठवतं आहे का की तू खरंच पेन आणलं होतंस? ती म्हणाली, होय होय नक्की आठवतं आहे, या सर्वांना दाखवलंही होतं मी, विचारा हवं तर सर्वांना. त्यावर सर्व मुलं म्हणाली, होय होय मॅडम, आम्ही पाहिलं ते पेन, सनाचं नवीन पेन खूप सुंदर होतं. सर्व बोलत होते, पण एक मुलगी चूप होती, यशा. तेव्हा मॅडम म्हणाल्या, असेंब्लीच्या वेळी कोणी वर्गात क्लासमध्ये होतं का? त्यावर मुलं म्हणाली, हो, मेहक वर्गात होती. तर बाई म्हणाल्या, मेहक तूच एकटी वर्गात होतीस, म्हणजे सनाचं पेन तूच घेतलं असणार, परत कर बघू तिचं पेन. त्यावर मेहक म्हणाली, मॅडम मी वर्गात होते हे खरं आहे, पण मी खरं सांगते, मी खरंच ते पेन घेतलं नाही आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा ना, खरंच मी नाही घेतलं आहे पेन. तर मॅडम म्हणाल्या, तूच क्लासमध्ये होती आणि तूच पेन घेतलंस आणि वरून खोटं बोलतेस होय. त्यावर मेहक रडू लागली. यशालाही वाटलं, कारण वाईट वाटलं, कारण ती सनाला पेन परत करू शकली नव्हती. मॅडम म्हणाल्या, बघा मी तुम्हाला उद्यापर्यंतचा वेळ देते, ज्या कोणी पेन घेतलं असेल त्याने उद्यापर्यंत ते सनाला परत करा. आणि शाळा संपल्यावर सर्व मुलं आपापल्या घरी गेली. यशा पण घरी गेली. तिने सनाचं पेन उशीखाली ठेवलं. ती खूप बेचैन होती व ती झोपायला जाण्यापूर्वी सारखं तेच पेन काढून काढून परत परत पाहत होती आणि जितक्या वेळा पेन पाहिल तितक्या वेळा तिच्या डोळ्यासमोर सारखा मेहकचा चेहरा येत होता व तिला वाईट वाटत होतं की आपल्या चुकीमुळे आज मेहकला हे सर्व रागवणं सहन करावं लागलं व तिच्यावर चोरीचा आळ पण आला. आणि यशा विचार करीत बसली की मी किती मोठी चूक केली आहे. तिने ठरवलं की आपण उद्या सनाला तिचं पेन परत करायचं. दुसऱ्या दिवशी यशा लवकरच शाळेत पोहोचली. मेहक पण आली होती, अगदी रडवेला चेहरा करून बसली होती. त्यावर यशा तिच्याजवळ जाऊन म्हणाली, काळजी नको करूस मेहक, ज्यांनी कोणी पेन घेतला असेल तो आज सनाला परत करेल ना.
मेहक म्हणाली, हो गं, असं होईलही, परत करेलही, पण लोकांना वाटेल ना की मीच तिचं पेन घेतलं होतं सनाच्या बॅगमधून आणि आता मीच त्या सनाच्या बॅगमध्ये परत ठेवलं म्हणून. तेवढ्यात वर्गात मॅडम आल्या व त्यांनी मेहककडे पाहिलं, पण ती उभी राहण्याच्या आधी कोण उभं राहिलं माहिती आहे? यशा. यशा उभी राहून बाईंशी म्हणजे मॅडमशी बोलू लागली की मॅडम, मी काल असेंब्लीच्या वेळी वर्गात चॉक घ्यायला आले ना, तेव्हा सनाचं ते नवीन पेन फक्त पाहण्याचा मला मोह झाला. मी बॅगमधून पेन काढून पाहिलं. <coughs> मी ते चोरी करणार नव्हते, फक्त पाहून परत सनाच्या बॅगमध्ये ठेवणार होते. पण तेवढ्यात मला मेहक येण्याची चाहूल लागली. ती वर्गात आल्याबरोबर मी ते पेन घाईघाईने आपल्या खिशात ठेवलं. तुम्ही काल मेहकला रागवत होतात ना, तेव्हा मी खूप घाबरली होती, काहीच बोलू शकले नाही. पण आज मी ते पेन सनाला परत देणार आहे. पण मला खूप वाईट वाटतं आहे मॅडम की माझ्यामुळे मेहकला काल तुमचं रागवणं ऐकून घ्यावं लागले, तिची चूक नसताना. हे माझ्यामुळे झालं, माझ्या चुकीमुळे झालं. पण यापुढे मी असं कधीच करणार नाही. कोणाच्या वस्तूला मी न विचारता हात लावणार नाही. मी माफी मागते सनाची आणि मेहकची व तुमची पण. प्लीज मला माफ करा ना. आता सर्व मुलं, मॅडम सर्वांनाच आश्चर्य वाटलं. जो तो यशाकडे पाहू लागला. पण मॅडम म्हणाल्या, यशा, चुका तर पुष्कळांच्या हातून होतात, पण ती चूक कबूल करून सर्वांची माफी मागण्याची हिंमत आणि मोठं मन तू दाखवलंस, हे खूप छान आहे. सनाला पेन परत दे आणि माफी तर तू मागितली आहेसच. सनाला पेन परत देताना तिला सॉरी पण म्हटलं पुन्हा यशाने. सर्व खुश झाले. सना, यशा आणि मेहक आता एकमेकींच्या फास्ट फ्रेंड्स बनल्या व सर्वांनी ठरवलं की अशा चुका पुन्हा पुन्हा करायच्या नाहीत. कळलं ना मुलांना की दुसऱ्याच्या वस्तूवर नजर ठेवून दुःखी व्हायचं नाही व आपल्याजवळ जे असेल त्यात खुश राहायचं व आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. आवडली का गोष्ट यशाची? मग या शिल्पा नानीला लाईक करून आणि कमेंट करून नक्की कळवायचं यूट्यूबवर आणि फ्रेंड्सना शेअर पण करायची गोष्ट. भेटूया पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.